मी आहे राधिका आणि राधिका's किचनमध्ये मी आज घेऊन आले आहे ते म्हणजे एकदम सोप्या पद्धतीमध्ये वरण. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, राधिका's किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला राधिका's किचनचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजून राधिका's किचनला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका तुमच्यासाठी नवीन कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. चला तर मग वरण बनवण्यासाठी कुठले साहित्य लागते ते आपण लगेचच पाहूया. इथे मी मुगाची डाळ शिजवून घेतली आहे. इथे एक टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. इथे मुठभर कोथिंबीर घेतली आहे. गरजेनुसार तेल घेतले आहे. इथे लसूणच्या पाकळ्या 6 ते 7 मी ठेचून घेतल्या आहेत. इथे मी कढीपत्ता घेतला आहे. चवीनुसार मीठ घेतले आहे. इथे मी मिरचीचा वापर फार कमी केला आहे. इथे फक्त मी 2 मिरची घेतली आहे. इथे ऑप्शनल असा राधिका's किचनचा गरम मसाला घेतला आहे. इथे 1 चम्मच मोहरी घेतली आहे, 1 चम्मच जिरे घेतले आहे आणि 1 चम्मच हळद घेतली आहे. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करू. इथे मी गॅस ऑन करून घेतला आहे आणि आपली कढई ही तापली आहे. आता याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. इथे तेल ही गरम झालं आहे. आता याच्यामध्ये आपण मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली आहे. आता याच्यामध्ये आपण जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे ही व्यवस्थित भाजली की यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि कढीपत्ता ही व्यवस्थित भाजला गेला की मग त्यामध्ये आपण लसूण घालून घ्यायचा आहे. आता लसूण इथे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथे गॅसची फ्लेम लो आहे. आता याच्यामध्ये मिरची घालून घ्यायची आहे. इथे लहान मुलं खाणार आहेत म्हणून मी मिरचीचा वापर खूप कमी केला आहे, तुम्ही जास्त करू शकता. आता मिरची ही व्यवस्थित फ्राय झाली आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहे. आता इथे गॅसची फ्लेम मी मीडियम करत आहे, टोमॅटो पटकन भाजून होण्यासाठी.
टोमॅटो इथे व्यवस्थित सॉफ्ट होण्यासाठी आपल्याला 2 ते 3 मिनिटं लागणार आहे आणि इथे गॅसची फ्लेम मी मिडियम केली आहे. आता इथे 2 ते 3 मिनिटांसाठी मी टोमॅटो झाकून घेणार आहे. तर पहा इथे आपण 2 ते 3 मिनिटांनी टोमॅटो किती सॉफ्ट झाला आहे हे पाहणार आहे. अजून आपल्याला 2 ते 3 मिनिटं लागणार आहेत आणखीन टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी. इथे तुम्ही खोबऱ्याचा वापर करू शकता, तसंही वरण खूपच छान लागतं, खूप चवीला लागतं. पण इथे लहान मुलं खाणार आहेत आणि त्यांना खोबरं फारसं आवडत नाही म्हणून इथे मी दाखवलं नाही. आता पुन्हा एकदा मी झाकण ठेवून घेणार आहे. तर पहा आणखीन 2 ते 3 मिनिटांनी आपण टोमॅटो चेक करणार आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहा किती छान सॉफ्ट झाला आहे. पण अजून इथे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे जर तुम्हाला खोबऱ्याच्या वाटणचा वापर करायचा असेल तर खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं आणि लसूण आणि खोबरं तसंच मिक्सरवरती बारीक करून तेच वाटण ह्याच्यामध्ये वापरायचं. खोबऱ्यामध्ये आपल्याला पाणी टाकून नाही वाटण बारीक करायचं, सुकं खोबरं तसंच वाटण करायचं आहे आणि फक्त खोबरं आणि लसूण ह्याचंच वाटण करायचं आहे. तसंही वरण खूप चविष्ट होतं. आता इथे याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ, हळद आणि थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता पहा इथे फक्त मी मुगाची डाळ शिजवून घेतली आहे. इथे तुम्ही तुरीच्या डाळीचा आणि मुगाच्या डाळीचा दोन्हीचाही वापर करू शकता. तसंही वरण खूप छान होतं. आता इथे गॅसची फ्लेम मी मिडियम करत आहे आणि इथे मी शिजलेली डाळ घालून घेत आहे.
आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे मी थोडासा पाण्याचा वापर करणार आहे, पण इथे मी कोमट पाण्याचा वापर करणार आहे, थंड पाण्याचा नाही करणार. आता इथे गरजेनुसार पाणी घालून घेऊ शकता. आता इथे मी थोडंच पाणी घालून घेतले आहे. इथे मी वरण घट्टच बनवणार आहे, म्हणजे बाळांना भातावरती व्यवस्थित खाता येतं. तुम्ही कमी डाळ करून जास्त पाणी घालू शकता, हे अगदी ऑप्शनल तुमच्या आवडीनुसार आहे. इथे मी डाळीचा खूप वापर केला आहे. आता इथे मी राधिकास किचनचा स्पेशल गरम मसाला वापरत आहे. अगदी हा ऑप्शनल आहे, तुम्ही टाकला तरी काही हरकत नाही आणि नाही टाकला तरी काही हरकत नाही. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. इथे जर तुम्ही डाळ कुकरमध्ये शिजवली तरीही वरण खूप छान होतं. आता इथे आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या घरी कसं वरण बनवता मला कमेंट्समध्ये तुमच्या ही टिप्स सांगायला विसरू नका. तर पहा, इथे आपलं वरण शिजून रेडी आहे. मी डाळीचा वापर हा जास्तच करते, कारण की लहान मुलांना खूप सारी डाळ गेली पाहिजे. जर पाण्याचा जास्त वापर केला तर मुलांना भात खाण्यासाठी जास्त आवड राहत नाही आणि ही जर डाळ अशी असेल तर मुलांना खाण्यासाठी खूप आवड राहते. तर पहा, इथे खूप छान शिजलेलं आहे आपलं वरण. आता ह्याच्यावरती मी खूप सारी कोथिंबीर घालून घेत आहे आणि गॅसची फ्लेम इथे ऑफ करत आहे. आता हे लहान मुलांना देण्यासाठी इंद्रायणी भात आणि त्याच्यावरती थोडंसं तूप आणि वरण खूप छान खातात मुलं. पाहू शकता किती छान झालं आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर माझा चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा.